जय महाराष्ट्र. तर आज आपण बनवणार आहे कुळथाचे शेंगोळे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, काय प्रमाण लागतं, परफेक्ट प्रमाणासह मी तुम्हाला सांगते. तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पावसाळा सुरू झाला की लहान मुलांना सर्दी, खोकला असे आजार उद्भवतात, तर त्याच्यासाठी हा रामबाण उपाय, तुम्ही कुळथाचे शेंगोळे बनवायचे आणि त्याच्या रश्श्याचं जे सूप असतं ना, ते मुलांना जर प्यायला दिलं ना, ते खूप पौष्टिक असतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढते त्याच्याने. त्याच्यासाठी लागणारा साहित्य बघू आता आपण. इथे मी कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, मोठं भांडं भरून कुळथाचं पीठ आणि छोटं एक भांडं भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मिरच्या घेतलेल्या आहे दहा बारा आणि वीस ते बावीस लसणाच्या कांड्या आणि एक चमचा मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा. असं सर्व मिश्रण आपण आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ आणि ते पिठामध्ये मिक्स करून मस्त गोळा तयार करून घ्यायचा आणि मस्त असे शेंगोळे वळून घ्यायचे. जाड बारीक तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि मस्त आपण आता इकडे फोडणी तयार करायची. त्यामध्ये पाणी ठेवायचं, दोन तांब्या पाणी ठेवायचं. पाणी उकळले की ते तयार झालेले शेंगोळे त्याच्यामध्ये टाकायचे आणि मस्त एक सारखे असे मऊ शिजवून घ्यायचे. ज आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे मऊसूत तयार होतं आपले शेंगोळे. तुम्ही बघू शकता, हे बघा रस्सा पण तयार झालेला आहे. हे सूप खूप पौष्टिक असतं आणि आपले शेंगोळे शिजलेले आहे. मी आता दाबून बघते शिजले का नाही. हां, इथे आपले शेंगोळे तयार झालेले आहे. तुम्ही आता हे खाण्यासाठी रेडी आहे. रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे नक्की जाऊन बघा तुम्ही.
या ठिकाणी आपले पौष्टिक शेंगोळे तयार झालेले आणि मागे बघू शकता तुम्ही, मस्त पाऊस पडतोय. गरमागरम असे शेंगोळे खायला फारच मजा. आणि हे शेंगोळ्यांचं सूप लहान मुलांना खूप पौष्टिक असतं. पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला असे आजार असतात, त्यावर हे रामबाण उपाय आहे. तुम्ही नक्की करा ही रेसिपी, नक्की ट्राय करा.